नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कराडमध्ये देशी बनावटीच्या दोन पिस्तुलांसह दोन लाखांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोलीस यादीवरील संशयिताकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं देशी बनावटीचं पिस्तूल जप्त केलं आहे. वाठार तालुका कराड गावचे हद्दीत कोल्हापूर ते सातारा जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीसचे सर्व्हिस रस्त्यावर नवनाथ महाराज यांच्या मठाच्या समोर दोन इसम दुचाकीवरून येणार असल्याची माहिती एल सी बीच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार सापळा लावून त्याला थांबवण्यात आलं. सूरज गणपत चव्हाण वय वीस, रेठरे बुद्रुक तालुका कराड आणि ओंकार युवराज थोरात वय पंचवीस, औंध तालुका कराड अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. अंगझडतीमध्ये त्यांच्याकडे दोन देशी बनावटीची पिस्तूल, दोन जिवंत काडतुसं, दोन मॅगझिन, दोन मोबाईल हँडसेट व एक मोटरसायकल असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान त्या युवकाविरुद्ध शस्त्रबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून आतापर्यंत जिल्हा पोलिसांनी देशी बनावटीच्या एकूण एकशे सहा पिस्तूल, चार बारा बोर बंदुकं, दोन रायफल्स, दोनशे तेहतीस जिवंत काडतुसं आणि तीनशे त्र्याहत्तर रिकाम्या पुंगळ्या, सहा मॅगझिन असं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, रोहित फारणे यांच्यासह टीमनं कारवाईत सहभाग घेतला. पाहत रहा Lokvrutta.